ड्रेस शिवून उरलेले जे फॅब्रिक असतात त्यातूनच आपण 7 वर्षाच्या मुलीसाठी इथं कुर्ती बनवणार आहोत. सोपी पद्धत आहे, अगदी झटपट तयार होती. आता समोरचे जे डिझाईनचं फॅब्रिक होतं ते आपण तर कट करून घेतलं, ते समोरच्या बाजूने आपण लावणार आहोत. आता उंची टाकून घ्यायची, इथं पूर्ण उंची ही 24 इंच घेणार आहेत मी. जर तुमचा डिझाईन लावायची नसेल समोर तर तुम्ही दोन्ही बाजू समान घ्यायचे आहे. कपडा लेवलमध्ये करून घ्यायचा, व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे दोन्ही भागाची. आता समोरच्या बाजूने डिझाईन असल्यामुळे समोरचा भाग तर कमी घेतलेला आहेत मी, तर उंची टाकून घ्यायची आहे, इथे एकदा लावून बघायचं आहे. आणि यासाठी आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची आहे. जर तुम्ही एखादा नवीन डिझाईन लावत असेल समोर तर तुम्ही शिलाई मार्जिन ही ठेवायची आहे. 1 इंच शिलाई मार्जिन ही असायलाच हवी ड्रेससाठी. आता या ठिकाणी शोल्डरचं माप घेतलेलं आहे 8 इंच, अंगावरती 8 इंच आहे, तर त्याचा हाफ आपल्याला इथे टाकायचा आहे 4 इंच. 4 इंचचा शोल्डर टाकायचा आहे. आणि गळा रुंदी बघा, छोट्या मुलीसाठी गळा रुंदी ही कमी ठेवायची, म्हणजे आपल्याला शिलाई मार्जिनसहित गळा रुंदी ठेवायची आहे. अगोदर गळा जास्त कट करायचा नाही, हवं तर तुम्ही मागच्या बाजूने हुक किंवा झीपसुद्धा लावू शकता. आणि जितका आपण शोल्डर ठेवलेला आहे त्याच्यापेक्षा आपल्याला अर्धा इंच मोंडा उंची वाढून घ्यायची आहे. तर रुंदीचं माप इथं 10 इंच आहे, हाफ साईजवरती 5 इंचवरती मार्क करून घ्यायचं आणि शिलाई मार्जिन ही एक्स्ट्रा ठेवायची 1.5 ते 2 इंच. आता ड्रेसचं माप घेताना जेव्हा शोल्डरपासून उंची घ्यायची आहे, आपल्या कमरेची उंची आणि हिप साईजची उंचीसुद्धा शोल्डरपासून मापून घ्यायची आहे. आता छोट्या मुलीचं छातीचं आणि कमरेचं जे माप आहे ते समान आहे, 20-20 इंच आहे, त्याचा चौथा भाग 5 इंच होतो. हिप साईजचं माप आहे तर 24 इंच 7 वर्षाच्या मुलीचं. आणि इथं आता 1.5 इंचवरती मी गोल आकार दिलेला आहे मोंड्याला आणि याची कटिंग करून घ्यायची. छोट्या मुलींच्या बाबतीत छातीचा आणि कमरेचा भाग हा एक समान असतो, साईज त्यापेक्षा थोडीशी जास्त असते. आणि हे भाग वेगवेगळे करून घ्यायचे आणि समोरचा आणि मागचे दोन्ही गळे टाकून घ्यायचे आहे. गळे घेताना काळजी इतकीच घ्यायची की गळेची रुंदीही कमी ठेवायची आहे. आता इथं मागचा आणि समोरचा गळा इथं गोल घेतलेला आहे मी. समोरचा गळा आणि मागच्या गळ्याला हुक लावण्यासाठी एक्स्ट्रा जागा ठेवलेली आहे. थोडा वेगळा कटिंग करणार आहे, तो नंतर मी तुम्हाला दाखवते. आता यासाठी एक आपला 80 सेंटीमीटरचे अस्तर असतं ते पुरे होऊन जातं छोट्या मुलीचं टॉप कुर्ती शिवण्यासाठी. तर या ठिकाणी कटिंग करून घेतल्यानंतर तोच भाग आपण अस्तरवरती ठेवून घ्यायचा आहे जशाच तसा. आणि डायरेक्ट आपण इथं अस्तरला आपण डायरेक्ट फोल्ड करून जसं आपण ब्लाऊजला गळे फोल्ड करतो अगदी त्याच पद्धतीनं मोंडा आणि गळासुद्धा फोल्ड करणार आहोत.
आता आपल्या एकाच मापाची कटिंग आहे, फक्त उंचीमध्ये फरक, फक्त कटिंग करते वेळेस फरक ठेवलेला आहे आपण, नंतर उंची आपली समान होणार आहे. तर दोन्ही भाग एकत्र कटिंग करून घेतलेले आहेत अस्तरचे. आता अगोदर आपली जी डिझाईन होती ती इथं आपण जोडून घेणार आहोत आणि नंतरच अस्तर हे जोडून घ्यायचं आहे. आता इथे बघा सरळ बाजूने अस्तर ठेवायचं आणि जो गळा आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे व्यवस्थित. दोन्ही बाजूने प्रेस करत गळा अस्तरला स्टिच करून घ्यायचा आहे. जी अगोदरची जी शिलाई आहे ती आपण मोठ्या टाक्याची मारायची, नंतर गळा कटिंग करून घ्यायचा आणि परत आपल्याला वाटत असेल की आपला आकार हा व्यवस्थित आला नाही तर तुम्ही परत शिलाई मारून गळा हा व्यवस्थित करून घ्यायचा आहे, छोटे छोटे कट्स देऊन. इथं मोंड्यालासुद्धा अगोदर अस्तर जोडून घेणार आहे दोन्ही बाजूने सुद्धा आणि मोंड्यालासुद्धा कट देऊन आपण मोंडासुद्धा इथं पलटी करून घेणार आहोत डायरेक्ट. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्ही उरेप पट्टीने सुद्धा पट्टी बनवून घेऊ शकता, पण ही पद्धत अगदी सोपी आहे छोट्या मुलीसाठी. आता इथे वरून दापटीप द्यायची आहे आपल्या गळ्यालासुद्धा आणि दोन्ही मोंड्यांनासुद्धा इथं दापटीप देऊन घ्यायची आहे. आणि जे साईडचं फॅब्रिक आहे ते मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचं आहे सर्व बाजूने आणि खालच्या बाजूने फोल्ड करत सरळ कट बनवून घ्यायची आहे आणि सर्व अस्तर हे जोडून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे प्रेस करत. तर अस्तरला आडी पडायला नको एवढी काळजी घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने दुसरा भागसुद्धा इथं तयार करून घेतलेला आहेत मी. आता इथं उंची थोडीशी कमी पडल्यामुळे मागच्या बाजूने मी फोल्ड पट्टी बनवणार आहेत, फक्त थोडासा अस्तर वेगळा लावून इथं फोल्ड पट्टी बनवून घेतलेली आहेत मागची. तुम्ही अशा ट्रिकचासुद्धा इथं वापर करू शकता. जर कपडा कमी पडत असेल तर तुम्ही एखाद्या पट्टी अशी बनवून घ्यायची आहे. आता दोन्ही शोल्डर हे जोडून घ्यायचे आहे व्यवस्थितपणे. आता इथे शोल्डर जोडून झालेले आहेत आणि मागच्या बाजूचा सुद्धा इथं गळा बनवून घेतलेला आहेत मी. आणि आता आपल्याला टॉपची फिटिंग करायची आहे. फिटिंग करण्यासाठी घेतलेल्या मापानुसार व्यवस्थितपणे आपल्या मोंढ्यापासून फिटिंग करायला सुरुवात करायची आहे. पण यासाठी मोंढा गोलाईचं माप हे आवश्यक आहे, त्यावरतीच आपली फिटिंग असते. आता या ठिकाणी मोंढा गोलाईचं माप आहे 11.5 इंच, तर 11.5 इंच गोल गोल त्याचा हाफ इथं मापून घ्यायचा आहे 11.5चा आणि आपल्या छातीचं माप त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे. अर्ध्या भागातून तुम्ही इथं फिटिंग करू शकता. आपला जो गळा असतो त्याचा सेंटरपासून आणि कमरेचं मापसुद्धा चौथा भाग इथं टाकून घ्यायचा आहे अर्ध्या भागातून, म्हणजे व्यवस्थित फिटिंग येते.
त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपली जी कटची उंची आहे ती बघून घ्यायची, हिप साईजपर्यंत कटची उंची. त्यासाठी आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे व्यवस्थितपणे, म्हणजे आपली जी कट आहे ती मेन फिटिंगवरती आपली आली पाहिजे. आता हे कमरेचं माप झालं जे टाकते मी ते, आणि जे खालचं माप झालं ते आपल्याला इथं कट येईल आपली, तर ती आपली हिप साईज असते, हिप साईजची जी रुंदी असते त्यासाठी. आणि इथं डबल शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला मोठ्या टाक्याची सरळ शिलाई घेत यायचं आहे दोन्ही बाजूने. तुम्हाला जर ड्रेसची कट बनवता येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने कट बनवू शकता. सरळ शिलाई मारून घ्यायची आहे आणि फोल्ड पट्टीने सरळ आपण जिथपर्यंत आपली हिप साईजची रुंदी होती, आपली उंची रुंदी होती तिथपर्यंत यायचं आहे सरळ शिलाई घेत. आणि तिथून आपल्याला परत आपल्याला टर्न करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अगदी त्याच पद्धतीनं सरळ यायचं आहे. आणि इथून मी टर्न घेतला, जिथं आपली हिप साईजची आपली रुंदी आहे, उंची आहे तिथपर्यंत इथे टर्न घेऊन घ्यायचं आहे, म्हणजे आपली चौकोनी कट तयार होते. आणि सरळ शिलाई घेत यायचं आहे. फक्त आपली समान कट दाबल्या गेली पाहिजेत, कमी जास्त व्हायला नको, जाड आणि पातळ अशी व्हायला नको, एक समान करायची आहे. आणि ही शिलाई आपल्याला जिथपर्यंत आपण डबल शिलाई घेतली होती हिप साईजच्या उंचीपर्यंत तिथपर्यंत आपल्याला कट उसवून घ्यायची आहे आणि दुसरी बाजूसुद्धा तशीच बनवून घ्यायची आहे. ही पद्धत इतकी सोपी आहे की यामध्ये आपल्याला कमी जास्त होत नाही, आपली कट वाकडी तिकडी येत नाही, एका बाजूने पळत नाही, समान अंतरावरती येते आणि समान येते. तर तुम्ही या ट्रिकचा वापर अवश्य करायचा आहे ड्रेस शिवते वेळेस. बऱ्याच ताईंना चौकोनी जी कट असते ती येत नाही माझ्या अनुभवातल्या, तर अशा ट्रिकचा तुम्ही वापर करू शकता इथे. आणि मोठ्या टाक्याची शिलाई मारल्यामुळे ती लगेच उसवून जाते आणि आपल्याला सोपंही पडतं. फक्त आपल्याला आपण जिथं टर्न मारला होता तिथं अगोदर आपल्याला फिटिंग करते वेळेस डबल टाका द्यायचा आहे, म्हणजे जी पॅक शिलाई देऊन घ्यायची आहे. बघू शकता मैत्रिणींनो, आपल्या पडलेल्या कपड्यापासून आपण सुंदर इथं टॉप बनवलेला आहे. धन्यवाद.